नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्ञानेश्वर म्हात्रे.
सभापती महोदय, महाराष्ट्र राज्यातील अंशतः अनुदानित त्रुटीपूर्तता आणि अघोषित शाळांना एक जून दोन हजार चोवीस पासून चो दहा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबरच्या शासन आदेशाप्रमाणे अनुदान देण्यासंदर्भात याच सभागृहामध्ये घोषणा केली होती.
औचित्य एका वेळेस एकच येते, औचित्य दुसरा. औचित्याच्या वेळेस घे ना,
त्याची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये करण्यासंदर्भात घोषणा होऊन सुद्धा अर्थसंकल्प अधिवेशनात सुद्धा त्याची तरतूद झालेली नाही.
वाचा ना.
याकरता आता शासनाने आणि शिक्षकांनी अनेक आंदोलनं केली आहेत. नागरगोजे नावाच्या शिक्षकाची काल झालेली आत्महत्या, कोर आणि सोलंकी नावाच्या शिक्षकाला सुद्धा हार्ट अटॅक होऊन एक्सपायर झालेला आहे. माझी विनंती आहे की याकरता जो वेतनासाठी निधी दिला आहे त्या निधीमध्ये दोन हजार कोटी रुपये जास्त असले आहेत, तर ते दोन हजार कोटी रुपये विनंती आहे की त्याचा निधी परावर्तित करून शिक्षकांना न्याय द्यावा आणि टप्पा अनुदान द्यावं.
ज्ञानेश्वर म्हात्रे.
सभापती महोदय, महाराष्ट्र राज्यातील अंशतः अनुदानित त्रुटीपूर्तता आणि अघोषित शाळांना एक जून दोन हजार चोवीस पासून चो दहा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबरच्या शासन आदेशाप्रमाणे अनुदान देण्यासंदर्भात याच सभागृहामध्ये घोषणा केली होती.
औचित्य एका वेळेस एकच येते, औचित्य दुसरा. औचित्याच्या वेळेस घे ना,
त्याची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये करण्यासंदर्भात घोषणा होऊन सुद्धा अर्थसंकल्प अधिवेशनात सुद्धा त्याची तरतूद झालेली नाही.
वाचा ना.
याकरता आता शासनाने आणि शिक्षकांनी अनेक आंदोलनं केली आहेत. नागरगोजे नावाच्या शिक्षकाची काल झालेली आत्महत्या, कोर आणि सोलंकी नावाच्या शिक्षकाला सुद्धा हार्ट अटॅक होऊन एक्सपायर झालेला आहे. माझी विनंती आहे की याकरता जो वेतनासाठी निधी दिला आहे त्या निधीमध्ये दोन हजार कोटी रुपये जास्त असले आहेत, तर ते दोन हजार कोटी रुपये विनंती आहे की त्याचा निधी परावर्तित करून शिक्षकांना न्याय द्यावा आणि टप्पा अनुदान द्यावं.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.